हो हो आता फोन ठेव <laughs> आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती अहो या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही टिकाऊ फर्निचरची खरेदी करतो मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच ना समर्थ फर्निचर मॉल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर नगर शहरातील लोढा हाईट्स प्रकरणामध्ये माझा कुठलाही संबंध नाही राजकीय स्वार्थापोटी मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप युवासेनेचे विक्रम राठोड यांनी पत्रकार परिषदेमधून केला आहे लोढा हाइट्सच्या ठिकाणी एक तोरडमळ वाडा होता त्यात आमचा परिवार राहत होता आणि त्या ठिकाणी मग लोडा हिट्स ही घेतली मग त्या ठिकाणी आमचा एक साईडला आमची एक आम्हाला सेपरेट आम्ही बिल्डिंग बांधली आणि लोडा हाईट्स आणि ती वेगळी आमची एक आमच्या स्वमालकीची एक बिल्डिंग म्हणजे ती लोडा हाईट्सचा पार्ट नाही आहे आमची शेजारी म्हणजे फक्त त्याला चिटकून आहे तर वारंवार त्या लोडा हाईट्सचा विषय आला तर तो राठोड परिवाराशी जोडला जातो माझ्याशी जोडला जातो मी आज आपल्या नगरकारांना सांगू इच्छितो की लोडा हाईट्सशी माझा कुठलाही संबंध नाही आणि या नगर शहरात आमच्या वडिलांनी म्हणजे ज्यावेळेस आले होते त्यावेळेस आम्ही अत्यंत छोटी ज्यूसची गाडी व हो पावभाजीची गाडी उघडली मग त्या ठिकाणी समाजसेवेचं काम सुरू केलं हिंदुत्वाचं सा काम चालू केलं त्यातून लोकांच्या समस्या दूर केल्या या नगर शहरात पंचवीस वर्ष अनिल भैया राठोड यांनी शिवसेनेचं काम केलं हिंदुत्वाचं गोरगरिबांसाठी काम केलं कधी दोन नंबरचे धंदे आणि याला सहकार्य कधी केलं नाही आणि कधी केलंही नाही आणि अचानक आज अशा गोष्टी झाल्या की परवा दिवशी एक रेड झाली त्यातून राष्ट्रवादीचे काही सोडलेले कार्यकर्ते त्यांनी एक प्लॅन केला की आता या राठोडांना कुठं धरता येत नाही यांचे ये काय दोन नंबरचे धंदे नाही किंवा कोणत्या गोष्टीत धरायचं नाही तर यांनीच तो प्लॅन केला होता की त्या लोडा हाइट्समध्ये त्यांचे लोक पाठवायचे तिकडं जाऊन त्या लोकांना वरती जे कोणी पत्ते खेळत होते त्यांना जाऊन मारहाण केली त्यांच्यात एक मुलाला आहे ना धरलं आणि त्याला मारून माझं नाव घ्यायला लावलं की सांग त्याला हा कोणाचा क्लब आहे कोणाचा क्लब आहे आपल्याला एक सांगू इच्छितो माझे वडील पंचवीस वर्ष आमदार होते मंत्री होते मला काय पथ्याचे क्लब चालवण्याची गरज नाही आहे एवढं तर आम्ही एखाद्या वेळेस जर कधी आमच्या देवाने कधी अशी वेळ आणली नाही पण मी सा सर्वसाधारण आपली ज्यूसची गाडी उघडेल आमच्या वडिलांची परत एकदा पण हे दोन नंबरचे धंदे आम्ही करणार नाही आणि त्यानंतर निलेश लंके साहेब यांच्यासोबत आम्ही नगर शहरातले अवैध धंदे हे बंद व्हावे यासाठी आम्ही सगळ्यांनी उपोषण केले होते आणि व नगरचे अवैध धंदे बंद केले होते त्यामुळं नगर शहरात कोणाच्या पोटात दुखले होते नगर नगर हे नगरकाराला माहिती नगर शहरातले अवैध धंदे हे कोणाचे आहे डिंगो असो त्यानंतर काय म्हणतात मटके असो गुटक्याचे असो या ठिकाणी प्रत्येक धंदे कोणाचे आहे हे सगळं नगर शहराला माहिती आहे आणि त्या म म्हणजे याच्यावरून मर्डर पण झालेला आहे त्या अवैध धंदे शोधून दिल्यावरून आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते हे नगर शहराला माहिती आहे आणि जर असं बघितलं गेलं तर नगर शहरातला सगळ्यात पहिला अवैध धंदा हा कुठं चालू होता झाला होता माहिती का आपल्याला तर तो मायवाडा बसस्टँडला चालू झाला होता तिकडं कोणाचं तरी हॉटेल होतं व तिकडं किती अवैध धंदे चालू झाले होते आणि ते कोणाचे होते आणि कोणी केले होते आता हे मला बोलायला लावू नका नगरशाळा फक्त आपल्याला एवढं इच्छितो की आपलं माझं नाव म्हणजे एक नगर आमचे वडील गेल्यावर त्यांचा वारसा पुढं चालवण्याचं काम मी करत होतो समाजसेवा करणं लोकांचे ताबे ताबेच्या विरोधात आम्ही उभं राहिलो होतो प्रत्येक ठिकाणी तर ह्याला कुठंतरी कसं बांधता येईल या दृष्टिकोनातून तो कालचा तो षडयंत्र माझ्या विरोधात केला गेला आणि ठीक आहे त्याला त्यांनी म्हटले की त्याकडं नाव त्याला वधवायला लावलं की विक्रम राठोडनी विक्रम राठोडचं क्लब आहे असं आहे तसं त्याला हणून मारून वधवायला लावलं मग ज्यावेळेस त्या ठिकाणी पोलीस आले पोलिसांनी ते गुन्हा दाखल केला त्याची एफ आय आरची कॉपी आहे माझ्याकडं एफ आय आरची कॉपी या कॉपीमध्ये असं आहे की याच्यात माझं जर या माझं क्लब असलं असतं तर त्याच्यात त्या एफ आय आरमध्ये माझं नाव असलं असतं त्याच्यात आठ जणांचे नावं आहे आठ हां आठ जणांचे नावं आहे त्याच्यात विक्रम राठोडचं नाव का नाही आहे तर हे सगळं यांचं षडयंत्र आहे भाग एक आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो दो बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी म्हणजे मागच्या महिन्यात मी अर्बन बँकेला पत्र लिहिलं होतं या पत्रात असं लिहिलं आहे की नगर शहरातले जे लुगडा हाईट्स आहे याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही याचा भाडेन माझ्याकडे नाही आहे आणि हे फक्त राजकीय स्वार्थापोटी मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय तुम्ही त्या लोडा हाईट्सला जाऊन त्या गाळे ते लोडा हाईट्स पाडा त्या लोडा हाईट्सला जाळा त्याला सील लावा नाही विका हे त्यांचा अर्बन बँकेचा प्रश्न आहे आणि त्याच्या एक मागच्या वर्षी आमचेच पत्रकार बंधू निलेश आगरकर यांनी त्या लोडा लोडाईटची एक्सक्लुझिव्ह बाईट घेतली होती तिकडल्या व्यापाऱ्यांना सुद्धा विचारलं होतं तिकडं ताबा आहे का तर कोणीच असं म्हटलं नाही याच्या याचा अर्थ काय आहे की तुम्ही निस्त स्वार्थापोटी करताय याचा याचा खुलासा पण मी तुम्हाला अजून एक सांगतो हे लोडा हिट्सचं मी एवढंच बनतो ह्या काय झालं की लोडा हाइट्स लोडा हाइट लोडा हिट्स हा का करतात आता माझ्या लक्षात आलं आहे ह्याच ह्या ताबेमार गँगला हे ताबेमार गँगला ही लोडा हिट्सवर थाबा करायचा आहे त्यामुळे हे सगळं षडयंत्र चालू आहे या लोडा हिट्सचं त्यांना आता हे दिसलेलं आहे आता नगर श... गावातली कोणती जागा ताबा मारायचा तर लोडा आईट्स त्यामुळे हे लोडा हिट्सवर येतात आहे बरं लोडा आईट्स ही सार्वजनिक बिल्डिंग आहे माझं माझ्या नावाची नाही त्याच्यावर तिकडं काय गेट नाही सार्वजनिक बिल्डिंग आहे आणि अपूर्ण बिल्डिंग आहे कोणीही रात्री वरती जाऊ शकतो काही करू शकतो ते काय आता या परिसरात तिकडं रात्री काय चालतं ते मला काय माहीत राहणार आहे तर कुठली समजा तुम्ही एका ठिकाणी राहता आणि तुमच्या आसपास रात्री काही पण खून झाला अवैध धंदे झाले उद्या त्या लोडा मध्ये ड्रग्ज धरले गेले गांजा धरला गेला बाया धरल्या गेल्या तिथे का माझं विषय राहणार का तर हे सगळं षडयंत्र आहे आणि विरोधात मी त्या ते ठिकाणी त्यांच्यावर माझ्या पद्धतीने माझे सगळे लिगल ओपिनियन घेऊन त्यांच्यावर मी गुन्हा दाखल करणारच आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला एक शेवटचं सांगतो की तुम्ही किती नाटक करा तुमचे पोल या नगर शहरात उघडलेली आहे काल मी प्रेस घ्या परवा का नाही घेतली प्रेस ती झाल्या झाल्या त्याचं कारण तो आमचा दरेवाडीतला किस्सा होता तर तो झाकण्यासाठी हे लोडा हिटचं प्रकरण बाहेर काढावला काढलं यांनी तर हा प्रकरण महत्वाचा होता म्हणून मी घेतली आणि आज लोडा हिटचा संदर्भ का घेतला की माझ्या लोकांना माझ्यावर विश्वास आहे माझ्या नगरकारांना माझ्या मायबाप जनतेला माझ्यावर विश्वास आहे माझ्या परिवारावर विश्वास आहे पण ह्यांना एखादी गोष्ट एक मुद्दाहून खोड्या करून सांगणार तर लोकांना असं तर हे आम्ही छाती टोपणं सांगतो लोडा सर कुठं ताबा असेल किंवा कुठं ताबा असेल तर आम्ही राजकारण सोडून देऊ आणि जर नसेल तर तुम्ही राजकारण सोडण्याची आहे का तुमच्या धमक हे तुम्ही सांगावं तुम्ही ताबा प्रकरण परंतु त्या संबंधित तसं स्टेटमेंट की या संदर्भात कोणत्याही राजकीय नेत्यांनी माझ्या कार्यकर्त्यांनी ताबा मारला नाही दोन तुम्हाला हे बघितलं आता परवा दिवशी जो एक तीन चार दिवसापूर्वी जो वरती ते पत्ते घ्यान लोक धरले होते त्या मुलाला कसं धरलं होतं बन खरे बोल कोणाचं त्याला हणं मारून त्याला नाव वधवायला लावलं एक ज्या वेळेस त्या भाऊ बेरडनी ज्या स्टेटमेंट दिला आपलं पहिला पहिला ज्या वेळेस व्हिडिओ आला त्याचा कि माझी गाडी झाली मला मार हाण केली माझा ताबा मारता ते तो त्याच्या त्याचा चेहरा हावभाव बघितला का आणि दुसऱ्या वेळेस ज्या ज्यावेळेस त्याने इंटरव्ह्यू दिला तो पोलीस स्टेशनाच्या वरती दिला त्यावेळेस त्याचा चेहऱ्याचा हावभाव त्याचे शर्ट फाटलेला त्याचा अर्थ बघा हे दमदाटी हे त्यांचं ही हे पॅटर्न आहे त्यांचा आणि हा पॅटर्न या नगर शहरात ते राबवतात अनेक वर्षापासून अजून पण राबवणार आहे ते पुढं म्हणजे यांच्या विरोधात तुम्ही केलं की तेच तुमच्या विरोधात परत कंप्लेंट करणार हे दाबाव टाकणार आहे तर हा दरेवाडीचा ताब्यावरीचा किस्सा लपवण्यासाठी त्या ठिकाणी लोडा हिट्सचा मुद्दाहून प्रकरण काढण्यात आला आणि तुम्हाला हे मी गॅरंटी देतो परत एकदा सांगतो यांना लोडा हाइट्सवर ताबा मारायचा आहे म्हणून लोडा इट्स लोडा इट्स लोडा करता अरे तु, ते अरे तू का तुम्ही त्या दिवशी ते लोक वरती गेले तुम्ही काय अर्बन बँकेचे अधिकारी होते तुम्ही काय पोलीस आहे की काय तुमचा संबंध वरती जाऊन हे करण्याचा खर तर यांना ते सगळं षडयंत्र यांनीच आखलं होतं आणि त्यांनीच त्यांच्या षडयंत्र नुसार ते काम केलेलं आहे हा मग मी त्या फेसबुक लाईव्ह पहिले जाऊन वरती प्लॉट केलं सगळं हा काम सगळं प्लॉट केलंय तुम्ही तो व्हिडिओ नीट बघा तुम्ही त्याच्यात त्यात कसं आहे की व्हिडिओ मधूनच थांबलेला आहे मधूनच लाईव्ह आहे तो व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही त्याच्यावर तुम्हाला समजेल आणि हे पहिलं सगळं वरती जाऊन प्लॉट केलं आणि मग हे वरती गेलं दादागिरी केली मारहाण केली त्याला नाव माझं वाधवायला लावलं आणि नंतर पोलिस बोलवले हे असा विषय आणि मी स्पष्ट यांच्यावर आरोप आहे यांना लोडा हिट्सवर ताबा मारायचा आहे आणि या नगर शहरात आम्ही संरक्षण दिलेलं आहे या नगर शहराला या चौकाला सगळ्यांना तर माझ त्या ठिकाणी मी असल्यामुळे यांना ताबा मारता या येत नाही आहे तर नाव बदनाम करून हे करून लोडा हिट्सवर ताबा मारायचा आहे या ताबे गँगला नगर शहरातल्या ताबामारी गँगला लोढा हाईटचा ताबा घ्यायचा आहे त्यामुळे हे षडयंत्र चालू आहे असंही विक्रम राठोडांनी म्हटलंय शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहमदनगर कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आयसीयू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्सरे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर